तुमच्या घरी सर्व लोक कारल्याची भाजी खातात का? नसतील खात तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी करा, नक्की खातील. बघा, अजिबात कडू न होणारी चमचमीत कारल्याची भाजी. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आपण सुरुवात करूया. इथे पाव किलो मी कारले घेतलेले आहे. कारले फार मोठे घ्यायचे नाही आणि लांबोळके घ्यायचे. कारल्याचा मागचा पुढचा देठाचा भाग आपण आता काढून घेणार आहोत आणि गोल गोल स्लाईसमध्ये आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला उभट कापायचे असतील लांब तर तुम्ही लांबही कापू शकतात. जर अशा कडक बिया असतील तर त्या बिया आपण साईडला काढून घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरातले लोक जर बिया खात असतील तर तुम्ही बिया ठेवू पण शकतात. आता मी इथे बिया काढून घेतलेल्या आहेत. एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये सर्व कट केलेले कारले टाकून घेतले. त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे, पाव चमचा हळद घेतली आणि सर्व कारल्याला छान चोळून चोळून आपल्याला कोटिंग करून घ्यायची आहे. मधून मधून मी असं टॉस पण करून घेणार आहे, म्हणजे खालचे कारले वर येतात आणि परत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, कारल्याला छान मिठाने आणि हळदीने कोटिंग झालेली आहे. आणि आता मी एक 15 ते 20 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघू, कारले छान असे ओलसर झालेले आहेत, म्हणजे त्याला पाणी सुटलेलं आहे. आता मी हाताने दाबून दाबून असं पाणी काढून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर आज पहिल्यांदा आला असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. बघा, असं हाताने आपल्याला दाबून दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. तुमच्या इथे थोडं थोडं कडवट कारला आवडत असेल तर कमी पाणी काढायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण पाणी काढून घेत आहोत. अशा प्रकारे दाबून दाबून आपण कारल्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी पाणी निघालेलं आहे. बघा, मी आता तुम्हाला दाखवते, जवळजवळ अर्धा कप इतकं आपलं पाणी निघालेलं असेल. हे बघा, हे ना. आता मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि एक 4 ते 5 चमचे इतकं आपण तेल घालून घेणार आहोत आणि त्या तेलामध्ये मंद आचेवरती आपल्याला कारले शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही लो टू मीडियमच्या मध्ये सुद्धा शिजवू शकता. 90% आपल्याला कारले शिजवून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते कारलं दाबून. बघा, कारलं आता छान शिजलेलं आहे. आपल्याला फार कडक करायचे नाहीत कारले. आता आपण हे कारले एका बाऊलमध्ये काढून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट पण करत चला आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बघा, आता कारले मी एका बाऊलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता ह्याच तेलामध्ये आपल्याला कारल्याला मसाला तयार करायचा आहे. इथे मी पाव चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, थोडा हिंग घालून घेतला आणि 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहे. कांदे टाकले आणि लगेच मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या पण काढून घेतलेल्या होत्या, ते पण आपण कांद्यासोबत शिजवून घेणार आहोत. कांदा पण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच शिजवून घ्यायचा आहे. आणि आता बघा कांदा छान नरम आणि गोल्डन कलरवर झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. पाव चमचा हळद घातली, 1 चमचा धने पावडर, 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, थोडं जिरा पावडर घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता बघा छान असं आपल्याला खरपूस होईपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं जे बेसन पीठ आपण त्यात कच्चं घातलेलं आहे ते छान भाजल्या जाईल. उलटणीने आपल्याला कंटिन्यू असं मसाला भाजत राहायचा आहे. 2 चमचे दाण्याचा कूट घालून घेऊ. दाण्याच्या कुटामुळे पण आपल्याला भाजीला छान घट्टपणा येतो आणि चव पण येते. आता मसाले छान भाजून झालेले आहे. यात मी आता एक सिक्रेट जिन्नस घालणार आहे. ते सिक्रेट जिन्नस काय आहे तर बघा, लोणच्याचा जो आपला खार असतो तो 2 चमचे असा खार मी घालून घेणार आहे. आणि यामुळे आपल्या भाजीला चव तर येतेच आणि भाजीचा कडूपणासुद्धा नाहीसा होतो. म्हणून तुम्ही हे सिक्रेट नक्की ट्राय करा. आणि बघा आता मसाल्यामध्ये आपण परत 2 मिनटं भाजून घेणार आहोत आणि नंतर मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून आपला मसाला करपू नये. पाणी अगदी थोडंच घालायचं आहे, अर्धा कपपर्यंत. आणि त्यामध्ये मसाला परत छान असा शिजवून घ्यायचा आहे.
थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण आपण आधी कारल्याला मीठ लावलेलं आहे, म्हणून आपण थोडं मीठ घालून पाणी टाकून परत मसाला 3 ते 4 मिनिट शिजवून घेणार आहोत.
बघा मसाल्याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. मी इथे झाकण ठेवून घेणार आहे. मधून मधून आपल्याला मसाला हा उलथणीने हलवून घ्यायचा आहे. बघा मसाल्याला आता किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता मसाला परत मी सर्व एकजीव करून घेते. एका ठिकाणी आपण जमा करून घेऊ आणि त्यामध्ये परत थोडं पाणी सोडून घेणार आहोत आणि अशी छान ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आणि आता जे तळलेले कारले आहेत आपले, ते कारले मसाल्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत आपण झाकण ठेवून घेणार आहोत. एक 3 ते 4 मिनिट आपल्याला झाकण ठेवून कारले वाफवून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला छान त्यामध्ये मिक्स होईल आणि भाजीला चव पण खूप छान येईल. बघा किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे. चमचमीत अशी आपली कारल्याची भाजी दिसत आहे. बघूनच बघा किती छान वाटतंय. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
आणि अशा प्रकारे आपली भाजी मस्त अशी चमचमीत कारल्याची भाजी तयार झालेली आहे. वा वा. आता एक सर्विंग बाउलमध्ये मी भाजी काढून घेत आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जयूज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.